नमस्कार. शनिवार हा न्यायदेवता शनिदेवांचा दिवस मानला जातो, जो कर्माचे फळ देतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शनिवारी काय करावे, काय करू नये, शनिवारचे महत्त्व, त्या दिवशी करावयाचे विशेष प्रभावी उपाय हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. तसेच चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. हा दिवस साडेसाती किंवा आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. शनिवारचे महत्त्व आणि प्रभावी सेवा. शनिवार हा दिवस शनिदेवांना समर्पित आहे, ज्यांना कर्मफलदाता म्हणतात. हा दिवस शिस्त आणि जबाबदारी आणि कर्मांचे आत्मपरीक्षण करण्यासाठी असतो. शनिवारी काय करावे? पिंपळाची पूजा म्हणजेच शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि 7 प्रदक्षिणा घालाव्यात. शनी मंदिरात दर्शन म्हणजे शनिवारी मंदिरात जाऊन शनिदेवांना मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. शनिदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी दर शनिवारी हनुमान चालिसा किंवा शनिस्तोत्राचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी गरजूंना काळे कपडे, काळे तीळ, उडीद डाळ किंवा लोखंडी वस्तूंचे दान करावे. या दिवशी काळ्या कुत्र्याला किंवा काळ्या गाईला तेल लावलेली भाकरी किंवा बुंदीचे लाडू खाऊ घालावेत. आता पाहूया शनिवारी काय करू नये. तर लोखंड आणि तेल खरेदी म्हणजे शनिवारी नवीन लोखंडी वस्तू किंवा मोहरीचे तेल विकत घेणे टाळावे. या दिवशी खरेदीबाबत एक गोष्ट म्हणजेच घरात दरिद्रता येऊ नये म्हणून शनिवारी मीठ विकत घेऊ नये. तसेच शनिवारी केस किंवा नखे कापणे अशुभ मानले जाते, त्यामुळे या दिवशी ते अवश्य टाळा. तसेच एक प्रभावी तोडगा आपण पाहणार आहोत. जर कामात खूप अडथळे येत असतील तर शनिवारी संध्याकाळी एका काळ्या कापडात थोडे काळे तीळ आणि एक शिक्का बांधून तो स्वामींच्या चरणी अर्पण करावा आणि नंतर तो गरिबांना दान करावा. हिंदू धर्मामध्ये शनिवार या दिवसाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस विशेषतः शनिदेवांना समर्पित मानला जातो. शनिदेव हे न्यायाचे देवता मानले जातात आणि त्यांना कर्माचा दाता म्हटले जाते. या दिवशी शनिदेवांच्या कृपेसाठी आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या साडेसाती, ढय्या यांसारख्या ग्रहस्थितींच्या शांतीसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक लोक शनिदेवांची पूजा करतात. शनी मंदिरामध्ये जाऊन तेल अर्पण करणे, काळ्या वस्तू दान करणे आणि शनिमंत्राचा जप करणे हे या दिवसाचे वैशिष्ट्य आहे. या दिवशी हनुमानजींचे महत्त्व म्हणजे शनिवार हा दिवस हनुमानजींच्या पूजेसाठी देखील शुभ मानला जातो. असे मानले जाते की हनुमानजींची उपासना केल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. या दिवशी पिंपळाचे आणि दत्तगुरूंचे विशेष महत्त्व म्हणजे पिंपळ वृक्ष हिंदू धर्मात पवित्र मानला जातो आणि त्याला देवांचा वास मानले जाते. विशेषतः पिंपळाच्या मुळात ब्रह्मा, मध्यभागी विष्णू आणि अग्रभागी शिव असल्याचे मानले जाते. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून किंवा पाणी घालून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते.
शनिदेव आणि दत्त महाराज यांचा संबंध. आध्यात्मिक शास्त्रानुसार दत्तगुरू हे सर्व ग्रहांचे गुरु आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर शनिदेवाची वक्रदृष्टी म्हणजे साडेसाती असते तेव्हा दत्तगुरूंची किंवा स्वामी समर्थांची सेवा केल्याने शनिदेव आपला ताप कमी करतात. कारण शनिदेव हे शिस्तीचे पालन करणाऱ्या आणि गुरुभक्ती करणाऱ्या त्यांना कधीही त्रास देत नाहीत. स्वामी समर्थांच्या विशेष सेवा या दिवशी काय कराव्या तर अक्कलकोट स्वामी समर्थांची पालखी सेवा. जर शक्य असेल तर शनिवारी स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन पालखी सोहळ्यात सहभागी व्हावे किंवा दर्शन घ्यावे. मठामध्ये काय सेवा करावी तर शनिवारी स्वामींच्या मठात जाऊन झाडलोट करणे किंवा स्वच्छता करणे ही श्रमसेवा शनिदोषाला पूर्णपणे नष्ट करते. शनिदेवांना कष्ट आणि सेवा प्रिय आहे. अन्नदान. अन्न हे पूर्ण ब्रह्मा. शनिवारी स्वामींच्या नावाने गरिबांना खिचडी किंवा पिठलं भाकरी दान केल्याने पितृदोष आणि शनिदोष दोन्ही शांत होतात. शनिवार आणि काळा रंग. तर शास्त्र काय सांगते? शनिवारी काळ्या रंगाचे कपडे घालणे किंवा काळ्या वस्तू वापरण्याचे महत्त्व आहे. शनिदेव तमसगुणाचे प्रतीक मानले जातात आणि काळा रंग ऊर्जा शोषून घेतो. शनिवारी काळा रंग परिधान केल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करत नाही अशी धारणा आहे. दत्तगुरूंची औदुंबर सेवा. शनिवारी जसे पिंपळाचे महत्त्व आहे तसे दत्तभक्तांसाठी औदुंबर म्हणजे उंबर वृक्षाचे महत्त्व अफाट आहे. शनिवारी औदुंबर वृक्षाला 21 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे पत्रिकेतील राहू, केतू आणि शनी या तिन्ही ग्रहांची पीडा शांत होते. औदुंबर वृक्षात दत्तगुरूंचा साक्षात वास असतो, त्यामुळे ही सेवा केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. तसेच साडेसाती चालू असलेल्यांसाठी खास उपाय म्हणजे ज्यांची साडेसाती चालू आहे त्यांनी शनिवारी मारुतीची उपासना करावी. मागची पौराणिक कथा म्हणजे जेव्हा रावणाने सर्व ग्रहांना बंदी बनवले होते तेव्हा हनुमानजींनी शनिदेवांना त्या बंधनातून मुक्त केले होते. तेव्हा शनिदेवांनी वचन दिले होते की जे तुझी भक्ती करतील त्यांना मी कधीही त्रास देणार नाही. त्यामुळे शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन रुईच्या पानांची माळ अर्पण करा आणि हनुमानाला शेंदूर लावा. तसेच पुढचा उपाय म्हणजे घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी शनिवारी संध्याकाळी घरातील कोपऱ्यात गुगुळ आणि लोबानाचा धूप दाखवावा. स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळणारी स्वामी समर्थ धूपकांडी शनिवारी लावल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात आणि रखडलेली कामे मार्गी लागतात. दत्तगुरूंचे त्रिकाल स्वरूप आणि शनिवार. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहेत. शनिवारी दत्तगुरूंची सेवा केल्याने केवळ शनीच नाही तर इतर सर्व ग्रहांची अनुकूलता मिळते. शनिवारी दत्तगुरूंना आणि स्वामींना तांदूळ आणि उडीद डाळीची खिचडी, काळे तीळ घालून नैवेद्य म्हणून दाखवावे. उडीद डाळ ही शनीची प्रिय वस्तू आहे. घरात शनिदोष किंवा कामात अडथळे येत असतील तर शनिवारी संध्याकाळी एक लोखंडी खिळा घेऊन तो घराच्या मुख्य दरवाजावर चौकटीत बाहेरून ठोकावा. याला शनी अर्गला म्हणतात. त्यामुळे घराचे रक्षण होते.
तसेच शनिवारी अंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकून स्नान करावे. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिवार शनिवारचे महत्त्व, या दिवशी करावयाचे विशेष प्रभावी उपाय, तसेच दत्तगुरूंच्या आणि स्वामींच्या काही प्रभावी उपाय पाहिले. मी आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.